माझं नाव विशाल. मी पळशीमध्ये राहतो आणि मी अजून एकदा तुमच्यासाठी माझी दुसरी खरी कहाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, ही घटना माझ्यासोबत काही दिवसांपूर्वीच घडली होती. त्यावेळेस मी माझं पुढचं शिक्षण करण्यासाठी एका खूप मोठ्या कॉलेजमध्ये माझं ॲडमिशन घेतलं होतं. तिथे ॲडमिशन केल्यानंतर मी खूप आनंदी होतो. तिथे गेल्यानंतर माझे खूप सारे मित्रमैत्रिणी झाले होते. मी खेडेगावातून असल्यामुळे मला शहरातल्या मित्रांसोबत बोलायला खूप आवडत होतं, कारण त्यांच्या बोलण्याची पद्धत खूप स्टँडर्ड होती. मी पहिल्यांदाच माझं गाव सोडून अशा मोठ्या शहरामध्ये गेलो होतो, त्यामुळे हे सगळं होणारच होतं. ते सगळं ठीक आहे. आम्ही कॉलेजमध्ये खूप सारी मस्ती करत होतो. माझ्या कॉलेजमध्ये एक टीचर होत्या, त्यांचं नाव तारा. त्या मला खूप आवडत होत्या. मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा पाहिलं होतं तेव्हा मला त्यांचं बोलणं, त्यांची ती सुंदरता आणि त्यांचं ते गोड हसू हे सगळं बघितल्यानंतर मी त्यांच्याकडे अजूनच आकर्षले गेलो होतो. असं समजा की मी त्यांच्यासाठी वेडाच झालो होतो. माझ्यामध्ये एक अशी खास गोष्ट होती की खास करून लग्न झालेल्या स्त्रिया मला खूप आवडत होत्या आणि त्याही मला पसंत करत असायच्या. हे सगळं सोडा, तारा मॅडम यांचं लग्न तर झालं नव्हतं, पण त्यांनी आमच्याच कॉलेजमध्ये त्यांचं शिक्षण पूर्ण केलं होतं आणि आता त्या याच कॉलेजमध्ये नोकरी करत होत्या. त्यांची फिगर तर खूप सुंदर होती. त्यांची ती मादक अदा, गोरी कंबर हे सगळं खूप सुंदर होतं. त्यांचा तो सुंदर गोरापान चेहरा आणि लाल लाल ओठ हे सगळं उठून दिसत होतं. त्या सुंदरतेचं प्रतीकच होत्या. त्यामुळेच मी त्यांच्यावर खूप प्रेम करू लागलो होतो. त्या हसमुख होत्या आणि त्यांचा स्वभावही खूप छान होता. मी विचार करू लागलो होतो की या मला कधी पटतील, काहीतरी केलंच पाहिजे. मी मनात एक प्लॅन बनवला. काही दिवस तिथे राहिल्यानंतर माझं आता त्यांच्यासोबत बोलणं होऊ लागलं होतं आणि हळूहळू गप्पा गोष्टी देखील होऊ लागल्या होत्या. आम्ही मस्करी पण खूप करत होतो. माझ्या कॉलेजच्या शेवटच्या वर्षापर्यंत त्यांच्यासोबत खूप चांगली जवळीक झाली होती. आम्ही एकमेकांसोबत खूप बोलत होतो आणि आम्ही दोघं आता कधीकधी एकमेकांना शेरोशायरी देखील शेअर करत होतो, काही चुटकुले पाठवत होतो. आमच्या दोघांमध्ये हे असंच चालू होतं, पण अजूनपर्यंत त्या गोष्टीपर्यंत गोष्ट पोहोचली नव्हती. आता कॉलेजचे काहीच दिवस राहिले होते. मी माझा अभ्यास खूप मन लावून करत होतो. एक दिवस मी प्रोजेक्ट सबमिशनसाठी कॉलेजमध्ये थांबलो होतो. माझं काम उरकून घरी जायला मला खूप वेळ झाला होता. संध्याकाळचे जवळपास 6 वाजले होते. मी त्यावेळेस कॉलेजच्या पार्किंगमध्ये होतो. तेव्हा मी पाहिलं की तारा मॅडम माझ्याकडेच येत आहेत. त्या माझ्याजवळ येत आहेत. मी मनातल्या मनात विचार करत होतो की मॅडम जर माझ्याकडे स्वतःहून येत आहेत तर नक्कीच काहीतरी वेगळी गोष्ट आहे. त्यांच्या चेहऱ्यावरून वाटत होतं की त्या खूप आजारी आहेत आणि खूप नाराजही दिसत होत्या. त्यामुळे मी त्यांना विचारलं की तुम्ही आज अशा का उदास वाटत आहात, काय कारण आहे ते मला सांगाल का?
तेव्हा त्या मला म्हणाल्या की त्यांना खूप ताप आला आहे आणि खरंच असं वाटत होतं की मॅडमची तब्येत खूपच खराब आहे. मी त्यांना म्हणालो की मी तुम्हाला तुमच्या घरी सोडून येतो, पण त्यांनी माझ्यासोबत यायला नकार दिला आणि मला म्हणाल्या, माझ्यामुळे तुला त्रास होईल आणि हे मला अजिबात आवडणार नाही, मी एकटीच जाईन माझ्या घरी. हे ऐकल्यानंतर मी त्यांना विनंती करू लागलो, पण त्या ऐकतच नव्हत्या. मग मी त्यांना म्हणालो, तुम्ही खूप थकलेल्या दिसत आहात आणि या परिस्थितीमध्ये तुम्ही एकट्या कुठे जाणार आहात? तुम्हाला यावेळी कोणती रिक्षाही भेटणं खूप कठीण आहे आणि भेटलीच तर रिक्षामधून एकट्या कशा जाणार आहात? मी फोर्स केल्यानंतर त्या माझ्यासोबत येण्यासाठी तयार झाल्या. मग मित्रांनो, एवढं बोलणं झाल्यानंतर त्या माझ्या पाठीमागच्या सीटवर येऊन बसल्या. मी माझी बाईक स्टार्ट केली आणि माझी बाईक आता त्यांच्या घराच्या दिशेने जाऊ लागली. पण एक ठिकाणी अचानक स्पीड ब्रेकर आला आणि तो मला न दिसल्यामुळे एक जोराचा धक्का लागला आणि त्यांनी मला घट्ट पकडलं. तसं मला खूप अवघडल्यासारखं झालं, कारण शेवटी त्या माझ्या मॅडम होत्या, गर्लफ्रेंड नाही. पण मला त्यांच्या स्पर्शाने एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे त्यांना खूपच ताप आला होता. आता मला खूप टेन्शन आलं होतं. त्यांना घरी सोडू की हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ हा विचार करत असताना मी त्यांच्या घरी कधी पोहोचलो ते माझं मलाच समजलं नाही. त्या माझ्या खांद्यावर हात ठेवून खाली उतरल्या, पण त्यांना धड नीट चालताही येत नव्हतं. त्या माझ्या खूप जवळ उभ्या होत्या आणि माझ्या खांद्यावर त्यांचा हात तसाच होता. मी त्यांना एकसारखं पाहत होतो, कारण मला असं अजिबात वाटत नव्हतं की त्यांनी माझ्या बाईकवरून खाली उतरावं. त्यावेळी त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं खूप गरजेचं होतं. मी मनाला पक्कं ठरवून ठेवलं होतं की मी त्यांना कसंही करून हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आणि एका बाजूला असंही वाटत होतं की हा आमच्या दोघांचा प्रवास असाच कायमचा राहावा. मॅडम कशातरी करून त्यांच्या घरी जाऊ लागल्या आणि मलाही त्यांनी त्यांच्या घरी यायला सांगितलं. मी त्यांना लगेच हो म्हणून टाकलं. मग मी त्यांच्या घरामध्ये गेलो आणि सोफ्यावर बसलो. त्यांना बोलताही येत नव्हतं, चालताही येत नव्हतं, तरीही त्यांनी मला पाणी दिलं. मग मी त्यांना म्हणालो, मॅडम तुम्ही आता आराम करा, तुम्हाला खूप ताप आला आहे. आणि त्यांचा हात पकडून मी त्यांना सोफ्यावर बसवलं. पण त्या मला म्हणू लागल्या की असं काहीच सिरियस कारण नाही, फक्त मला थोडं थकल्यासारखं वाटत आहे आणि त्याचसोबत माझं खूप अंग दुखत आहे, कारण काल रात्री माझी झोप पूर्ण झाली नव्हती आणि त्याच कारणामुळे मला हा सगळा त्रास होत आहे. मी त्यांना म्हणालो, तुम्ही थोडा वेळ आराम करा, मी डॉक्टरांना फोन करून बोलावून घेतो आणि डॉक्टर येईपर्यंत तुमची थोडीशी मसाज करतो, त्यामुळे तुम्हाला थोडा आराम वाटेल. मॅडमनी खूप वेळ विचार केला, पण त्यांना माझ्याकडून मसाज करून घ्यायला आवडलं नाही. त्यांनी या कामासाठी मला नकार दिला आणि मला म्हणू लागल्या की तू राहू दे, मी थोडासा आराम करेल आणि माझ्याकडे काही औषधं आहेत, ते घेतलं की काही तासामध्ये मला बरं वाटेल आणि मी एकदम ठणठणीत होऊन जाईल.
मग मी त्यांना मजाकमध्ये म्हणालो की मॅडम, तुम्ही बिलकुल चिंता करू नका, मी तुमच्यासोबत काही वाईट करणार नाही, त्यामुळे तुम्ही माझ्यापासून एवढे घाबरत आहात. माझी ही गोष्ट ऐकल्यानंतर त्या माझ्याकडे बघून थोड्याशा हसल्या आणि म्हणाल्या की असं काही नाही, जसा तू विचार करत आहेस. त्यांच्या मनात माझ्याबद्दल काय चाललं होतं ते मला अजिबात समजून येत नव्हतं. मित्रांनो, तुम्हीच मला सांगा, समोरच्याच्या मनातलं आपण कसं काय ओळखू शकतो? त्यामुळे माझं मन खूप नाराज झालं होतं. मी त्यांना म्हणालो, ठीक आहे तर मी निघतो. तर त्या मला लगेच म्हणाल्या, का मी तुला माझ्या डोक्याचा मसाज करण्यासाठी नकार दिला म्हणून तुला वाईट तर वाटलं नाही ना? मी मॅडमना म्हणालो, नाही, तसं काहीच नाही, पण तुमचा माझ्यावर विश्वास नाही, त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी इथे थांबण्यात काहीच अर्थ नाही. हे ऐकल्यानंतर त्या मला म्हणाल्या, असं काहीच नाही, मला एवढंच म्हणायचं होतं की माझ्या कोणत्याही कारणामुळे तुला त्रास नको. मी म्हणालो की आपल्या माणसांना मदत करण्यामध्ये कोणता आला आहे त्रास, पण कदाचित तुम्ही मला आपलं मानत नाही, याच कारणामुळे तुम्ही मला हे सगळं बोलून गेलात. त्या माझ्याजवळ आल्या आणि मला समजावू लागल्या, पण माझा मूड आता खराब झाला होता. मग माझा मूड चांगला करण्यासाठी त्या मला म्हणाल्या, ठीक आहे, थोडंसं तेल गरम करून आण आणि माझ्या डोक्याची मालिश कर. मग मी तेल गरम करण्यासाठी किचनमध्ये गेलो. मला आता आनंद होत होता की मला मॅडमची सेवा करायला मिळेल. मग मी तेल गरम करून त्यांच्या डोक्याची मसाज केली. त्या खूप रिलॅक्स फील करत होत्या, ते त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. काही वेळानंतर डॉक्टर आले. डॉक्टर चेकअप करून गेल्यानंतर मॅडम मेडिसिन घेऊन झोपीही गेल्या आणि मी माझ्या घरी निघून आलो. दुसऱ्या दिवशी मॅडम एकदम ठणठणीत होऊन कॉलेजमध्ये आल्या होत्या. त्यांनी माझे मनापासून आभार मानले. मला आनंद या गोष्टीचा होता की मी संकटाच्या वेळेस त्यांच्या एकटेपणात त्यांच्या कामी आलो.